सोलापुरात एका 45 वर्षीय नागरिकानं चिठ्ठी लिहून जीवन संपवल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. मात्र आता पोलीस तपासात मृत व्यक्तीला लिहिता वाचता येत नसल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे मृत्यूपूर्वी लिहिलेली ती चिठ्ठी नेमकी कुणी लिहिली या दिशेनं आता तपास सुरू करण्यात आला आहे. मंगळवारी सोलापूरच्या नई जिंदगी परिसरात राहणारे महबूब अब्दुल हक कुरेशी वय 45 यांनी राहत्या घरात गळफास घेऊन जीवन संपवलं. त्यांच्या मृतदेहाशेजारी एक चिठ्ठी सापडली होती. त्या चिठ्ठीत मेरे को बहुत तकलीफ दिया, बहुत ब्याज लिया, मुझे मिलने के बाद मारा, गाली दिया असा उल्लेख होता. त्यामुळे मेहबूब यांनी टोकाचं पाऊल दबावाखाली उचलल्याचा प्राथमिक अंदाज होता. परंतु पोलीस तपासात मेहबूब यांना लिहिता वाचता येत नसल्याचं स्पष्ट झाल्यानंतर या प्रकरणाला वेगळंच वळण मिळालं आहे. त्यामुळे ती चिठ्ठी कोणी लिहिली हे तपासण्यासाठी आता पोलिसांनी स्वतंत्र चौकशी सुरू केली आहे. दरम्यान त्या चिठ्ठीत जब्बार शेख या व्यक्तीच्या नावाचा उल्लेख आहे. मेहबूब यांनी त्याच्याकडून पैसे घेतले होते आणि त्याच्याच त्रासामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचा संशय त्यांच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. संबंधितांनी पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे.